माफी कोरा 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 कोरा.
सारखणी येथे शेतकऱ्यांचा अभूतपूर्व रास्ता रोको आंदोलन. namaste mahurkar. सारखणी येथे शेतकरी बांधवांनी विविध मागण्यांसाठी भव्य रास्ता रोको आंदोलन केले. तीन तासांहून अधिक काळ राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प राहिली. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना एपीआय श्री रमेश जाधवर यांच्यामार्फत निवेदन सादर केले. तसेच सिल्लोडचे सरपंच श्री मंगेश साबळे यांच्या सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शवून त्यांचे निवेदनही तहसीलदारांना देण्यात आले. मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत तात्काळ जाहीर करावी. शेतमजुरांना देखील पन्नास हजार रुपये मदत द्यावी. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून नवीन कर्ज उपलब्ध करून द्यावे. या आंदोलनात त्रिभुवनसिंह ठाकूर शेतकरी संघटना यांच्यासह बजरंग वाडघुरे, अमोल आडे, बालाजी टनमने, मिलिंद कांबळे, ईश्वर परेकर, अरविंद कदम, शुभम शेंद्रे, बालाजी गायकवाड, अरुण राठोड, रुपेश राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. आंदोलनाचे आयोजन पिंटू आशीर्वाद पाटील यांनी केले व सर्व उपस्थितांचे आभार मानले.
दुष्काळ तात्काळ शासनाने मंजूर करावा. हा, आमची अतोनात शेतकऱ्याचे हाल चालू आहे. कंबरभर शेतामध्ये पाणी आज बी आहे. सगळ्या शेतातला माल सडून गेलेला. आमचं काही नाही आमच्या अंगावर, आता फक्त शेतकऱ्याच्या अंगावर कपडे आहे. हे सगळ्यात मोठी आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट ठरलेली आहे. आमच्या समर्थनार्थ आम्हीच रस्त्यावर उतरायलो, हे आमच्यासाठी खूप दुःखद घटना आहे. स- आम्ही सरकारला निवडून दिलं, मुख्यमंत्री केला, पंतप्रधान केला, तरी आमच्याकडे कोणाचं लक्ष नाही. सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे आमचं मित्रांनो. हा, त्या उद्देशाने तात्काळ सरकारनं आम्हाला एकरी पन्नास हजाराची मदत जाहीर केली पाहिजे. जे शेतमजूर आहे, शेतमजूर लोकांची सुद्धा विशेष मागणी आहे, बाबा शेतातच माल नाही तर आम्ही मजुरी कुठं करावं? त्यांना सुद्धा तात्काळ पन्नास हजाराची मदत सरकारनं जाहीर केली पाहिजे. बँकेचं कर्ज तात्काळ भ- भरून नवीन कर्ज आम्हाला उपलब्ध करून द्यावे. तसेच शेतकऱ्याच्या होल्डची सुद्धा एक मागणी होती, बुवा आमचे जे म- शासन- शासनाचे निधी येणार आहे तो होल्डच्या खात्यात पडणार आहे, तो निधी सुद्धा आम्हाला मिळणार नाही. तो एक महत्वाचा विषय होता, त्याच्यावर सुद्धा स- तात्काळ दखल घ्यावी. असे विविध मागण्या आहेत आमच्या, त्या सरकारनं तात्काळ मंजूर कराव्या, अन्यथा आमच्या शेतकऱ्याचं आंदोलन उग्र होणार म्हणजे उग्र होणार. त्याच्यानंतर
आणि आपल्या शेतकऱ्याची मागणी पूर्ण न झाल्यास आपण शेतकरी समोरचं काय पाऊल उचलणार?
आम्ही मंत्रालयावर धडक मारणार आहोत, डायरेक्ट मंत्रालयाला घेराव करणार आहोत. आमचा अंत बघू नका तुमचा, आमचा आता अंत लिमिट संपून गेली आमची. आता महाराष्ट्राचं नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही. बोला दोन इकडे.